मित्रांनो, गहू वल्ला असला का प्रॉब्लेम येतो, मशीन लोडवर येऊन जातं, कारण भूस करायचं आहे, त्यामुळे गहू वाळायलाच पाहिजे. तर अशा प्रकारे थांबून घ्यावं लागतं. हे बघा, अशा प्रकारे वल्ला असला का गहू जास्त प्रॉब्लेम येतो. हे बघू शकता, असं जरी वाळायला दिसत पण खाली काडके जी आहे ती काडके हिरवी आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टर लोड येऊन जातो भूस करायचं असल्यामुळे. हे बघा, अशा प्रकारे होतं. हे बघा, तिथं मशीन उभं उभं झालं होतं. हे बघ, डायरेक्ट येतं, डायरेक्ट गार आहे पूर्ण वल्ल. वल्ल गहू अजिबात चालत नाही मशीनला. हे बघा, खूपच वल्ल आहे, एकदम गार आहे, डायरेक्ट असं पाण्यातून काढल्यासारखं बाहेर. या मशीनसाठी गहू वाळायलाच पाहिजे आणि वाळायलाच गहू लागतंय मशीनला, म्हणजे भूस पण बारीक होतं आणि मशीन पण फास्ट चालतं. काय होतं, वल्ल गहू असलं तर लोक या मशीनला गहू खास भुसासाठी काढतात. भूस बारीक झालं पाहिजे किंवा मग जनावरांना भूस पाहिजे, त्यासाठी या मशीनला गहू काढतात. पण काय होतं, वल्ल असलं का असं प्रॉब्लेम येऊन जातो. वल्ल असलं जास्त खालून पण घेता येत नाही आणि भुसाची पण क्वालिटी येत नाही, भूस बारीक होत नाही पाहिजे तसं. जेवढं गहू वाळेल तेवढं भूस बारीक होतं, तेवढी क्वालिटी येते. वाळेल असले मशीन पण फास्ट चालतं. सगळ्याच गोष्टीचा फायदा आहे. गहू पण भारी निघत्या, डिझेल पण कमी लागतं आणि गहू पण जास्त खालून घेता येतो.
अय अय पुढे सांग, पुढे सांग ना. मोठ्या हार्वेस्टरपेक्षा मशीन चालवायला पण अवघड आहे आणि अंदाज पण येत नाही. या साईडनं ड्रायव्हरला सगळं दिसतं, पण त्या साईडनं अजिबातच दिसत नाही. त्या साईडनं घास मागं नाही, जो पैप येतो त्याच्यामुळे मांग काही दिसत नाही. या मशीनला साडेपाच ते सहा क्विंटल क्षमता असते. दाण्याची पेटी दिली वर आणि भुसाची पेटी तीन क्विंटल वजन, तीन क्विंटल वजनाचा भुसा बसतो याच्यामध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.